गुरुदेव दत्त. तुळशीपाशी दिवा लावण्याची योग्य पद्धत आपण आज बघणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसतं की तुळशीपाशी आपण दिवा कसा लावावा. ही पद्धत जर तुम्ही अवलंबली तर तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. तर चला बघूया काय आहे तुळशीपुढे दिवा लावण्याची खरी पद्धत. तुळशीपाशी दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी थोड्या अक्षता घ्यायच्या. त्या अक्षतांचं आसन तयार करायचं आणि ते आसन तयार केल्यावर त्यावर तो दिवा ठेवायचा. दिवा तेलाचा किंवा तुपाचाही तुम्ही लावू शकता. तर ह्या अक्षता का ठेवाव्यात, तर यामागे एक कारण आहे. कारण देवी लक्ष्मी अक्षतांचं आसन ग्रहण करते आणि तुळशीला विष्णुप्रिया असं आपण म्हणतो. तर एवढंच नाही, तुळस वास्तुदोष निवारण करते. यामुळे तुळशीसमोर सकाळी आणि संध्याकाळी दिवा नक्की लावावा. दिवा लावल्यावर तुळशीला नमस्कार करावा, 5 प्रदक्षिणा घालाव्या. पण आता फ्लॅट सिस्टीममध्ये तुळशीपुढे आपल्याला दिवा तर लावता येतो, पण प्रदक्षिणा घालणे शक्य नसता. त्यामुळे तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. मात्र घरामध्ये तुळशीचं रोप अवश्य लावा. मग ते गॅलरीत का होईना, पण तुम्हाला तुळशीचं रोप लावणं फायदेशीर ठरेल. कारण तुळशीमध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती घालवण्याची क्षमता असते. तुळशीपुढे दिवा लावल्यावर प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय असे 5 वेळा म्हणावे. हा मंत्राचा जप करत आपण जर प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला नक्की फायदा होईल. तसेच तुळस ही बरकतीचं प्रतीक आहे. तुळशीचे तसे बरेच प्रकार आहेत, पण कृष्ण तुळस आणि साधी तुळस ही तुळस आपण बहुतेक करून घरात किंवा दारात लावतो. आपल्यावर काही संकट आलं असेल तरीही आपण तुळशीपुढे दिवा लावताना तुळशी मातेला ते येणारं संकट किंवा आलेलं संकट आपण तुळशीपुढे बोलून दाखवावे, तिला सांगावे, ते नक्की तुमचं संकट दूर करेल. तर अशा पद्धतीने तुम्हीही तुळशीपाशी दिवा लावा आणि तुमच्या घरातील निगेटिव्हिटी आणि येणारं आलेलं संकट घालवा. व्हिडिओ आवडला असेल तर जय गुरुदेव दत्त कमेंटमध्ये नक्की लिहा. जय गुरुदेव दत्त.